या राज्यातील महसूल विभाग चुबाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डी वाय एस एल आर पर्यंत मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस यावर येतील म्हणजेच ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या जा गावात जाऊनच जा त्याला फेस एपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपलं त्या ठिकाणी फेसॅपवर जाऊनच जा। त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही फेसॅप हे कंपल्सरी आहे फेसॅपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा फेसएपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेसएप आप... करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेस ऍपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा ऍपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अब्सेंट असं समजण्यात येईल